नमस्कार. विचारशृंखला प्रतीकपूजन भाग सातवा. स्वस्तिक. स्वस्तिकाला भारतीय संस्कृतीत खूप महत्त्व आहे. आपल्याकडे कोणत्याही कार्याच्या आरंभी ब्राह्मण स्वस्ती मंत्र म्हणतात. कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी कार्याची सुरुवात मंगलाचरणाने करण्याची पद्धत आहे. संस्कृत साहित्यातील महाकवी आपल्या ग्रंथाच्या सुरुवातीला मंगलाचरणाचा एक श्लोक लिहून मंगलमूर्ती भगवंताचं वाङ्मयीन पूजन करायचे. सर्वसामान्य माणूस श्लोकरचना करू शकत नाही, म्हणून ऋषींनी त्याला एक चिन्ह शोधून काढलं आणि ते चिन्ह म्हणजे स्वस्तिक. सु अधिक अस या धातूंपासून स्वस्तिक हा शब्द तयार झाला. सु म्हणजे कल्याणमय आणि अस म्हणजे अस्तित्व सत अस्तित्व सत्ता. स्वस्ती म्हणजे कल्याणाची सत्ता, मांगल्याचं अस्तित्व आणि त्याचं प्रतीक म्हणजे अर्थातच स्वस्तिक. ज्या ज्या ठिकाणी श्री आहे, शोभा आहे, सुसंवाद आहे, प्रेम आहे, उदारता आहे, त्या त्या ठिकाणी स्वस्ती भावना आहे. या भावनेत मानव, समाज आणि विश्व यांचा खरा विकास होतो. स्वस्तिकाला चार भुजा असतात. भुजा म्हणजे भगवान विष्णूंचे चार हात. भगवान विष्णू आपल्या चार हातांनी चारी दिशांचं पालन करायला समर्थ आहेत. चार दिशांमुळे आपल्याला कार्यक्षेत्र, कार्यविस्तार यांची कल्पना येते. भगवंताचे चारही हात मला सहकार्य करतात. स्वस्तिक सर्वांचे सर्वतोपरी कल्याण व्हावं याचं प्रतीक आहे. कल्याण हे केवळ विचारात नसतं, तर ते प्रत्यक्ष कृतीत असतं. एक उभी रेषा आणि त्याच्यावर काढलेली तेवढ्याच लांबीची दुसरी आडवी रेषा ही स्वस्तिकाची मूळ आकृती आहे. या आकृतीमधली उभी रेषा ज्योतिर्लिंगांचं दर्शन आहे. ज्योतिर्लिंग हे विश्वाच्या उत्पत्तीचं मूळ कारण आहे. स्वस्तिकातली आडवी रेषा विश्वाचा विस्तार दाखवते.
हे विश्व भगवंतांनी निर्माण केलं आणि देवांनी स्वतःची शक्ती खर्च करून या विश्वाचा विस्तार केला. हा स्वस्तिकाचा खरा भावार्थ आहे. स्वस्तिकाची उभी रेषा मला असं सांगते की भगवंत तुझ्याबरोबर आहे. आडवी रेषा असा संदेश देते की तू भगवंताच्या कामासाठी विश्वात फिरून काम करायचं आहेस. स्वस्तिकाचा मध्यबिंदू हा देश काळ यांचा मिलन बिंदू आहे. स्वस्तिकाचा मध्यबिंदू म्हणजे विष्णूचे नाभिकमळ, ब्रह्माचं उत्पत्तीस्थान आहे. त्यामुळे स्वस्तिकाला सर्जनाचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक हे शांती, समृद्धी आणि मांगल्य यांचं प्रतीक आहे. पद्मपुराणात असा उल्लेख आहे की चातुर्मासात मंदिरात भगवंताजवळ स्वस्तिक आणि अष्टदलाची रांगोळी काढणाऱ्या स्त्रीला वैधव्याचं भय नसतं. चातुर्मासात सौभाग्यवती स्त्रिया स्वस्तिक व्रत करतात. या व्रतात रोज स्वस्तिक काढून त्याची पूजा करण्याची पद्धत आहे. भारतीय नारीच्या मंगलमयी भावनांचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक. दिवाळीच्या दिवशी वहीपूजन करून त्याच्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायची पद्धत फार प्राचीन आहे. नवजात बालकाला षष्ठीच्या दिवशी स्वस्तिक काढलेल्या वस्त्रावर झोपवण्याची पद्धत आहे. यामागे बालकाला जीवनात स्वस्तिक क्षेत्र मिळावं ही भावना आहे. विवाह प्रसंगी स्वस्तिकाला अत्यंत महत्त्व दिलं जातं. स्वस्तिकामुळे वर आणि वधूचं आजीवन सख्य राहतं ही भावना त्यामागे आहे. विश्वातल्या अनेक देशात प्राचीन काळापासून स्वस्तिकाचं महत्त्व मान्य केलेलं आहे. स्वस्तिकाला कल्याणाचं काव्य म्हणतात.